Vikas समाचारमध्ये आपले स्वागत. सफाळे विभागातील असंख्य कार्यकर्त्यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते आदरणीय माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या कार्यशैलीने प्रभावित होऊन आज दिनांक 6 ऑक्टोबर 2024 रोजी बोईसर विधानसभेतील सफाळे, ॲडविन, दातिवरे व कोरे येथील कार्यकर्त्यांनी शिवसेना पालघर जिल्हा प्रमुख वसंत चव्हाण साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी त्यांना नवीन पद नियुक्त करण्यात आली. यावेळी सोबत महिला जिल्हा संघटक वैष्णवी रहाणे मॅडम, शिवसेना तालुका प्रमुख नितीनजी सातवी, युवासेना जिल्हा प्रमुख सौरभ अप्पा, माननीय सभापती महिला तालुका संघटिका रंजना म्हस्कर घोलप, विधानसभा सहसंघटक गणेशजी घोलप, उपतालुका प्रमुख उज्ज्वल पाटील, उपतालुका प्रमुख कनिष्क पाटील व पदाधिकारी उपस्थित होते. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.